थंडीमध्ये तीळ भरपूर खावेत. आपण आज तिळापासून पुरणपोळी बनवणार आहोत. तीळ भाजून घ्यायचेत 150 ग्रॅम, बेसन 50 ग्रॅम तुपावर खमंग भाजून घ्यायचं आहे. वस्त्रगाळ करून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. आता तीळ मिक्सरला दळून घ्यायचे. त्यामध्ये गूळ 150 ग्रॅम तीळ, 150 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम भाजलेलं बेसन सर्व मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. सारण कोरडं वाटल्यास त्यामध्ये दूध घालायचं आणि गोळा बनवून पुरणपोळीप्रमाणे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. ह्या पोळ्या खमंग आणि चवीला खूप सुंदर लागतात. आपण ज्याप्रमाणे पुरणपोळी करतो त्याप्रमाणे ह्या लाटून आणि भाजून घ्यायच्या आणि खमंग पोळ्या तयार होतात.